अल्पवयीन मुलीचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. धुळे सायबर पोलिसांची कामगिरी. धुळे शहरातील एका अल्पवयीन मुलीची एका एकवीस वर्षीय तरुणांसोबत स्नॅपचॅटवरून ओळख झाली. या ओळखीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं. या तरुणानं या अल्पवयीन मुलीला वेळोवेळी शहरातील एका नामांकित ओयोवर नेऊन त्या ठिकाणी त्याच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केलं. विशेष म्हणजे या तरुणानं आपल्याच मोबाईलमध्ये चित्रीकरण देखील केलं. या अल्पवयीन मुलीचे आणि एक- या एकवीस वर्ष तरुणाचे मधल्या काळात ब्रेकअप झाल्यानंतर त्याने तिला वारंवार तिचे आणि त्याचे असलेले व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करण्याची धमकी देखील दिली होती. तसेच तिच्याकडून वेळोवेळी पैशाची देखील मागणी केली होती. मात्र या तरुणानं इंस्टाग्रामवर अश्लील व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर संबंधित तरुणीने वारंवार आत्महत्येचा प्रयत्न देखील केला. मात्र याबाबत तिच्या पालकांनी धुळे सायबर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर संबंधित पोलिसांनी अवघ्या काही वेळातच या एकवीस वर्ष तरुणाला ताब्यात घेतलाय. त्याच्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे या तरुणानं इंस्टाग्रामवर त्या मुलीच्या नावानंच फेक अकाउंट तयार करून व्हिडिओ व्हायरल केला असल्याची माहिती देखील समोर आली आहे. तसेच ज्या नामांकित ओयो हॉटेलवर नेऊन हा तरुण अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत होता त्या हॉटेल चालकाविरुद्ध देखील पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. हॉटेल चालकांना अल्पवयीन मुलीचा I card न तपासता जास्तीचे पैसे देऊन त्यांना रूम उपलब्ध करून देत असल्याचा धक्कादायक प्रकार यातून समोर आलाय.
अ, धुळे जिल्ह्यामध्ये एक घटना उघडकीस आलेली आहे की एक अल्पवयीन मुलगी आणि एक एकवीस वर्षाचा मुलगा यांची वाया चॅट स्नॅपचॅट ओळख झालेली होती. त्याच्यानंतर त्यांचं काही वेळ ते रिलेशनशिपमध्ये होते. त्या मुलाने नंतर त्या मुलीसकट अ, एका एक्स वाय झेड ओयो हॉटेलमध्ये ते नेहमी जात होते. आम्ही नंतर व्हेरीफाय केला असता त्या मुलाने त्या मुलीचे अत्य अ, म्हणजे अश्लील व्हिडिओज काढलेले आहेत. त्या दोघांच्या काही ॲक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये कॅप्चर झालेल्या आहेत, फोटोज काढलेले आहेत. त्याच्यानंतर पोलिसांनी काउन्सिलिंग करून त्या एक्स वाय झेड मुलीला कन्व्हिन्स केलं की आपण याच्यामध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे. त्या अनुषंगाने धुळे सायबर पोलीस स्टेशनमध्ये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये त्या मुलाला अटक देखील करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये एफ आय आरमध्ये आम्ही जो ओयोचं हॉटेल जे आहे त्या ओयो हॉटेलने कोणतंही I card check न करता एका अल्पवयीन मुलीला त्या रूम दिलेली आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आम्ही पोक्सोच्या अंतर्गत त्या ओयो हॉटेलला देखील त्याच्यामध्ये आरोपी बनवलेला आहे आणि अटक करून आता आपण त्याच्यामध्ये तपास करत आहोत.
Loknayak news.